दात दाखव तुझे.
बघू बघू टोपी बघू.
ते बघ.
मामासाठी.
अरे
कसलं गोड वृंदा, तू पहिल्यांदा टकली होणार रे. वा. अरे ऐकत नाहीये, मावशीचं पण ऐकत नाही. हो हो. हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण अगदी मजेत. आणि हा व्लॉग आहे पहिला जो मी वृंदाला रिव्हील केल्यानंतरचा व्लॉग आहे आणि आम्ही सेम डेच करतोय सगळं, कारण की मी पुण्याला आलेली आहे. इथे वृंदा आहे आणि टायटलवरून तुम्हाला कळलंच असेल कसला ब्लॉग आहे हा. तर वृंदाचं जावळ काढतीये मी. खूप लहान आहे ती आणि तरीही करते, पण मी तिच्या टाळूवर कवर करून केस पूर्ण तिचं जावळ काढणार आहे. त्याचा एक वेगळं असणारच आहे पुढे. आत्ता ब्लॉग मी सुरुवात करते तिच्या मामाच्या मांडीत बसून बट काढून मग ती सटवाईला वाहायची आहे. त्यामुळे मग कसं आम्ही काय काय करतोय त्याचा ब्लॉग असणार आहे. त्यामुळे पूर्ण ब्लॉग बघा. पुढे तिचं पूर्ण टकलू करणार आहे, त्याचाही मी जॉईन करणार आहे, तर तोही बघा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. हे सगळं आम्ही दिवाळीच्या दिवसांमध्ये करतोय, त्यामुळे दिवाळी कशी सेलिब्रेट केली तर मधला आज लक्ष्मीपूजनचा दिवस आहे, तर शुभ दिवस आणि सगळं शुभ छान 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 आहे. तर असं आम्ही हळूच एक कार्य करतोय. तर कसा झाला ब्लॉग नक्की सांगा आणि पूर्ण ब्लॉग बघा. इथे तयारी चाललेली आहे, मामी तयारी करते. ऍक्च्युली मी केलं पाहिजे तर तिची मामी तयारी करते आणि आजी आणि इथे मामा, आणि ती अशी घेऊन जातीये.
Fan बंद. Alexa, turn off hall fan.
ऐकलं का? ओके.
ओके ओके. मामा बसा.
अलेक्सा अगदी शब्द बाहेर नाही हो.
अलेक्सा.
हाय वृंदा. वृंदा, तुझा ऑफिशियली पहिला व्लॉग आहे, काय म्हणणं आहे तुझं?
हाय करते.
कॅमेरा खायला पाहिजे.
हा ओके. दात दाखव तुझे.
Thank you.
ये बस पाऊ.
कुठून कापायची मावशी? कशी कापायची?
कुठलंही एक.
आणि मी ओवाळायचं ना?
हो.
ओके, सो मी मांडीमध्ये बसवतीये.
इथेच ठेवू का? मग तिथे
हा वृंदाचा मामा आहे, तिथे दुसरा मामा आहे. तर आता हा मोठा मामा असल्यामुळे मोठ्या मामाचा मान म्हणून त्याच्याकडे.
आई गोविंदा.
काय?
सगळ्यात छोटा मामा कुठे आहे? सगळ्यात छोटा मामा.
छोटा मामा गेला मित्रांबरोबर फिरायला.
ओके.
टोपी घालायची आहे का मामाला?
मावशीला माहित.
हो
वृंदा,
मी म्हटलं अडवू का टोपी?
हो,
वृंदा, मामाला टोपी घालूया का?
टोपी घालायची.
हो. मामाला टोपी घाल.
टोपी घालूया वृंदा मामाला.
काय? अरे बापरे, बाबू इकडे ये, इकडे बस.
पाबलो थांब. पाबलोला पण
पाबलूला
हा, शांत बसा,
पाबलो तुलाही ओवाळायचंय का?
पाबलोची पण बट कापा.
शांत बसा.
हा.
ही आली मंचर टोपी.
मनसर टोपी आवडली आहे.
बरोबर दिली.
घाल.
हा,
हो ना.
अगस्त्यला काही आवडत.
काय चला,
आता काय करायचंय?
एक बस झाली म्हणून.
एका मुलीला टकलू करायचंय, त्याची तयारी.
फ्रीडा ये. काय?
वृंदाला पण छोटूश लावते. आ सुंदर दिसते वृंदी, खावळी बुंदी. चला, वा वा
काय चाललंय फ्रीडा भाऊ?
वा वा. आणि मामाला भरवते. एन्जॉय मामा. तिला नाही, कारण की तिला मीठ आणि अजून साखर देत नाहीये मी, त्यामुळे तिला नाही, पिल्लाला हेच.
फ्रीडा बाबा
ठीक आहे, आता I guess कापायला लागेल. मी धरते. हां.
देत आहे.
नाही का शिंदू?
ये
ये.
काय झालं?
हे बघ, हे बघ,
मावशी, एक टिश्यू कशात?
हा, हे बघ आणलं.
ओके,
ये
झालं.
झालं, जावळ काढलं. आता टकलू करणार ऑफिशियली. पण आता याच्यानंतर टॉवेल टोपी दिली जाते मामाला, तर त्याऐवजी आम्ही मॉडर्न वेने टॉवेल टोपी देतोय.
तुला टोपी घालायची? तुला टोपी घालूया आपण. टोपी.
तिनं मगाशी ती आजीवाली टोपी घातली.
अरे वा,
बघू बघू बघू, टोपी बघू.
अरे बघू.
ते बघ.
मामासाठी.
अरे वा.
दीदी बघ.
अरे पाटील, अरे पाटील.
थोडीशी मागे सारखं.
पाटील
शेट लोक. ओय शेट.
हा.
शेठ लोकांचे सगळं दाखवा.
अरे वा
अरे वा वा.
ओय शपथ.
वा वा,
हे धरा मामा, टॉवेल टोपीचा मान घ्या.
धन्यवाद.
आणि मामी या, आमच्या कॅमेऱ्यात या.
घे.
मामीला टॉवेल टोपीचा मान.
Thank you मामी, हे टॉवेल टोपी नाही घालत.
टोपी. तर हे मामा मामी आहेत वृंदाचे. वा.
येस.
तर आता पूर्ण तिला टकलू केल्यानंतर पुढचा व्हिडिओ दाखवते, पण आता मी छोटी काढली आहे आणि ती माझी मावशीकडे दाखव. मावशी सटवाईला जाऊन वाहणार आहे खेडला आमच्या गावी. बाबा bye, आम्ही मज्जा करणार.
Bye bye bye. नेमकं मी मिस करणार आहे असं. ठीक आहे, चंपू नानाला भेटतो नंतर.
हा ओके बाय. हो, रात्री आता डायरेक्ट चकोट केल्यावर.
Yes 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 yes.
So finally आता चकोट होणार आहे वृंदाचं. आणि मयुरी मावशी धावून आली आहे मदतीला, कारण की आम्हाला कॉन्फिडन्स नव्हता की कसं कुठून काय करायचं.
आम्ही हुशार आहोत, आम्ही हुशार आहोत.
लिली लिली लिली,
बाहेर नाही ना.
चला वृंदा बसायचं ये.
चला. येस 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 येस. डिंक टेक डिंक.
वृंदा आता काय होणार आहे?
सगळे जण मोठ्या फ्लावर
हा
आणि चला. नावी काकांनी
वा, कसलं गोड वृंदा, तू पहिल्यांदा टकली होणार आहे.
हसू नको.
वा, ए मम्मा, ए मम्माकडे कशी बघते ग वृंदा? ए वृंदा, छोटी छोटी वृंदा बघते का? Oh my God, oh my
दाबू नको.
नाही दाबत नाही आता
God, oh my God.
थोडीशी ठेव ना चालू.
एकदम
हो थोडीशी टाळू ठेवा,
गुडगल आहे आमची वृंदा.
भरलाय पण थोडा राहिलाय.
मज्जा कोणाला येते? थांबा पप्पा, पप्पा थांबा, मला तिकडे दाब दे. थांबा, मज्जा कोणाला येते, कोणाला येते?
हाय वृंदी.
बाबू डोळ्यांवरती हात ठेवा लागणार ना मला राजा.
<laughs> तर लास्ट व्हिडिओ जो मी शूट केलेला तो 1 महिन्यापूर्वी होता. त्याच्या आधी मी दिवाळीमध्ये व्हिडिओ शूट केला होता. तर मी आत्ता गोप्रो काढला आणि माझं असं झालं, अरे बापरे, आता मी व्हिडिओ शूट नाही केलेला हिचा टकलू होण्याचा, आणि आता 1-1 इंच केस वाढलेले पण आहेत. तर तुम्हाला मला प्रॉपर हिचं जावळ काढलेलं दाखवता नाही आलं, पण एक साधारण आयडिया देण्यासाठी ही अशी दिसतीये. Culmination I am really sorry नाही करू शकले त्या दिवशी, कारण की तिला थोडंसं लागलं आणि मग आम्ही पॅनिक झालो. मग मी म्हटलं की शूट कशाला करायचं, त्यापेक्षा मग राहू दे. पण आत्ता आमचं टकलू असा दिसतोय, 1 इंच केस वाढलेला आहे, पण अजूनही पातळच केस आहे. जे माझं कारण होतं केस तिचे काढण्याचं किंवा जावळ काढण्याचं, ते काही पूर्ण होईल असं वाटत नाही मला. अजून एकदा तिचे परत पूर्ण केस काढायला लागतील, पण ते मी वाढदिवसानंतरच काढणार आहे. ते आता पूर्ण थोडेसे छान केस येऊ देत, 1-1.5 वर्षाची झाली किंवा मे महिन्यामध्ये वगैरे काढता येईल. आता जास्त प्लेफुल झाली आहे, 9 महिन्याची झाली आहे, एक्झॅक्टली 9 महिन्याची. आ वृंदा, लागतं ना मला. हे बघ काय आहे, कोण आहे इथे? इथे कोण आहे? छोटी वृंदा आहे का तिकडे? छोटी वृंदा आहे का? नाही आहे. तर असं आम्हाला उद्योग करायचे आहेत. आज आमचा सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे आम्ही घरी आहोत. श्वेताताई काम करतीये, तर आम्ही इथे, श्वेताताई म्हणजे हिची श्वेता मावशी, काम चाललंय तिचं, तर म्हटलं पटकन एक व्हिडिओ शूट करून टाकावा. अरे बापरे, ब्लॅक झालं. आणि हिला आधी खाली सोडते मी, कारण की ही आता मांडीत बसत नाही, सगळीकडे घरभर फिरायचं असतं. एक मिनिट. हा, ही अशी परिस्थिती आहे. काय ग, काय करते वृंदा? आम्हाला असं उभं राहता येत. ये <laughs> ये वृंदा इकडे बघ. वृंदा हाय म्हण. वृंदा हाय. अरे वा, गुड जॉब. हा, सो असं टकलू आहे आमचं आता सध्या. आणि ते जावळ सरळ थोडंसं लागल्यामुळे ना, हा जो पॅच असतो हा थोडा तिरका पण झालाय, ऑफ सेंटर. पण काढले केस तेव्हा खूपच छान आणि गोड दिसत होती. अजूनही दिसतीये म्हणजे गोड, म्हणजे बाळ कशी गोड आहे गं, गोड. फक्त जरा खोडकर आहे आणि ऐकत नाहीये. मावशीचं पण ऐकत नाही. हो हो, माझंही ऐकत नाही अजिबात. कम्प्लिटली लिलीवर गेलाय असो. तर आत्ता अशी परिस्थिती आहे. आणि सॉरी मी ब्लॉग टाकत नाहीये, कारण की खूप गोष्टी चालल्या आहेत. मला माझंच खूप शूट करायचं आहे, ते अजून टाकायचं आहे. आणि 200 के म्हणजे 2 लाख सबस्क्रायबर्स झाले, त्याच्याबद्दलही मला एक ब्लॉग टाकायचा, तर लवकरच टाकेन मी. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. लवकरात लवकर छान छान कॉन्टेंट मी घेऊन येणारच आहे. पुढचं वर्ष खूप छान कॉन्टेंटनी भरलेलं असेल हे प्रॉमिस करते मी. या व्यक्तीचं तर असणारच आहे, शिवाय आमचं पूर्ण फॅमिली आणि असं काय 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 मी नक्की पोस्ट करेन. तर नक्की सबस्क्राईब करा आणि नक्की बघा, कॉमेंट करा आणि सांगा. तोपर्यंत बाय. काय झालं? हो, ओके ओके, बाय बाय.